नमस्कार, माझे नाव सूरज बाळासाहेब शिंदे. मी संगमनेर येथे राहत असून इकडे आता नंदिनी डेअरी फार्म मी सध्या चालवत आहे. माझ्या डेअरी फार्मचं नाव नंदिनी डेअरी फार्म आहे. तर माझ्याकडे सध्या 30 गाई आहे. 500 ते 600 लिटर दूध माझं डेलीचं जातं आहे पूर्ण. तर आजचा विषय महत्त्वाचा म्हणजे मला तरुण जे आपले तरुण नवयुवक आहे यांना एवढंच सांगू इच्छितो की नोकरी आणि बाकीच्या काही गोष्टींच्या कुठंतरी काहीतरी नोकरी करण्यापेक्षा आपण आपला स्वतःचा व्यवसाय चालू करावा आणि व्यवसाय जर शेतीला जोडधंदा जर असेल तर तो अतिउत्तम असतो असं मला वाटतं. त्याचं एक उदाहरण म्हणजे माझा स्वतःचा गो फार्म. मी शेतीमध्ये विविध पिके घेतो, कांदा, फ्लावर, कोबी असे पिकं मी शेतीत घेत असतो. त्याचबरोबर जोडधंदा म्हणून मी गायींचा व्यवसाय करतो. मला यातून साधारणतः रोजचा 4 ते 5 हजाराच्या आसपास बेनिफिट होतो, प्लस मायनस सगळा मिळून. महिन्याला साधारणतः 1.5 लाखापेक्षा जास्त उत्पादन मला फक्त गायींमधून मिळतं. आणि शेतीचं ॲव्हरेजली जसे बाजार चढभाव मालाचे कमी जास्त असतील त्या हिशोबाने आपल्याला प्रॉफिट होत असतो. तर सर्व नवयुवकाला मला एवढंच सांगायचं उद्दिष्ट आहे की तुम्ही कुठंतरी शिक्षण घेऊन नोकरी करणे यामागे पळण्यापेक्षा शिक्षण घेऊन शिक्षणाच्या जोरावर टेक्निकली आपल्या व्यवसायात उतरावे, शेतीच्या जोडधंद्यात व्यवसाय उतरावे किंवा शेती ही टेक्नॉलॉजीने करावी, बारकावे त्यातले घ्यावे, त्यातून आपण फार काही करू शकतो.
व्यवस्थापन कसं केलं जातं गोठ्याचं?
गोट्याचं व्यवस्थापन आपल्याकडे चाऱ्यामध्ये मूरघास आहे, त्याच्यासोबत वाळलेल्यामध्ये गव्हाचा भुसा आहे आणि त्यासोबत फीड असतं. डाईट प्लॅनिंग पूर्ण त्यांचा BCS नुसार बनवलेला आहे, त्या हिशोबाने त्यांचं दूध वगैरे सगळं क्लिअर कट चालतं.
आणि गायांची देखभाल करण्यासाठी किती मजूर कामाला आहेत तुमच्या?
माझ्याकडे सध्या गायीची देखभाल करण्यासाठी 2 मजूर कामाला आहे आणि प्लस शेतीसाठी 2 मजूर कामाला आहे, एकूण 4 मजूर माझ्याकडे कामाला आहेत.
घरचे किती जण शेती करतात, स्वतः काम करतात, कष्ट करतात?
घरचे तसं बघायला गेलं तर टेक्निकली सगळं काम असल्यामुळे घरच्यांना फारसं काही शेतीचा लोड नाही, पण तरी देखभालीला वडील, मी, आई आणि मिसेस असे चौघ जण आम्ही सगळं बघतो.
हे गोपालन करावं, दुग्ध व्यवसाय करावा, ही प्रेरणा तुम्ही कोणाकडून घेतली?
ही प्रेरणा मी सुरुवातीला नोकरी करून बघितली, नोकरीमध्ये फारसं काही यश नाही आलं. त्यामुळे माझे 1-2 मित्र सहकारी होते, त्यांचाही चांगला फार्म होता, त्यांना चांगले मिळकत होत होती. त्यांचं बघून मी अजून टेक्नॉलॉजीमध्ये डीपमध्ये गेलो, वेटरनरीचं शिक्षण घेतलं, त्याच्यानंतर यामध्ये आलो.
तुम्हाला इथं किती एकर क्षेत्र आहे?
मला घरचं क्षेत्र 3 एकर आहे आणि मी भाडेपट्टे करावर 5 ते 6 एकर घेतलेले, असं 8 ते 9 एकर क्षेत्र मी सांभाळतो पूर्ण.
आता एवढ्या मोठ्या संख्येने गाया आहेत तुमच्याकडं, तिथं चारा व्यवस्थापन कसं केलं जातं?
चारा व्यवस्था म्हणजे प्रामुख्याने मी मका विकत घेतो आणि आपले सायलो फीट आहे, सायलो फीटमध्ये 3 महिन्याला चारा स्टोअर होईल एवढा चारा स्टोअर करून ठेवतो.
दुधाचे भाव परवडतात का आता सध्याचे?
दुधाचे भाव परवडण्यापेक्षा गायींचं व्यवस्थापन आणि मॅनेजमेंट, पर लिटरला मला 22 रुपये खर्च येतो एका लिटरला तयार होण्यासाठी मॅन्युफॅक्चरिंग, आणि 30 रुपयापेक्षा जास्त रुपयाने सध्या दूध विकतंय. आता सध्या फ्लश चालू आहे, भविष्यात ते रेट वाढू शकतात, इन्कम आपली अजून जास्त होऊ शकते.
दुग्ध व्यवसाय नफ्यात यावा, तो शेतीला पूरक व्यवसाय व्हावा, जोडधंदा व्हावा म्हणून काय उपाययोजना करता येतील किंवा शासनाने काय करायला पाहिजे असं तुमचं प्रामाणिकपणे मत आहे?
आता शासनाने बऱ्याच स्कीमा राबवलेल्या आहे, आपल्या नवीन नवउद्योजकांपर्यंत त्या स्कीमा नाहीये. गायी घेण्यासाठी शासन विविध प्रकारच्या त्यांच्या स्कीम आहेत, लोन वगैरे उपलब्ध आहे, त्याचा चांगल्या प्रकारे जे जे सुशिक्षित बेरोजगार आहेत अशा मुलांनी सगळ्या संधी, समजा PMEGP अशा 4-6 स्कीम आहेत, त्या स्कीमचा लाभ घेऊन गायी टाकल्या पाहिजे. आणि NDDBनी नॅशनल ब्रीडिंग सुधारक म्हणून जेनेटिक्ससाठी त्यांनी सिमेंट पण उपलब्ध केलेले, त्या सिमेंटचा उपयोग करून ब्रीडिंगवर काम करून जास्तीत जास्त दुधाळ आणि गुणवंत जनावरे आपल्या गोठ्यात तयार कशी होतील याकडे लक्ष जर दिलं तर आपल्या गोठ्यातील खर्च कमी होऊन दुधाचं उत्पन्न जादा वाढेल, निश्चितच आपल्याला प्रॉफिट जादा मिळेल.
काही शेतकरी आपण पंजाबवरून गाया आणताना दिसतात, तर ते काय आहे, म्हणजे वातावरणाला मॅच होतात?
हा हा नाही, गाई ही HF गाय आहे, महाराष्ट्रात पण HFच गाय आहे, पंजाबमध्ये पण HF गाय आहे, पण पंजाबमध्ये ब्रिडिंगवर काम झाल्यामुळे जेनेटिक्स फार फास्ट झालेलं आहे. पुढं पुढे पुढे जेनेटिक्स गेल्यामुळे 30 लिटर, 40 लिटर, 50 लिटर कॅपॅसिटीच्या गायी तिथं आहेत. तिकडनं गाई घेऊन त्याच्यावर पुढे जर ब्रिडिंग आपण केलं तर अतिउत्तम. माझ्या गाय सुरुवातीला मी पंजाबवरूनच खरेदी केल्या, त्यानंतर मी आता घरचं ब्रिडिंग केलेलं आहे. माझ्याकडे सध्या 40 ते 45 लिटरच्या गाई तयार झालेल्या आहे गोठ्यामध्ये.
आजचे जे नवीन युवक आहेत, जे शिकतात, शिक्षण घेतात, विद्यार्थी आहेत, ते गाव सोडतात, शहरात जातात, नोकरी पत्करतात, त्यांच्यासाठी काय संदेश द्याल तुम्ही जाता जाता?
त्यांच्यासाठी महत्त्वाचा एकच संदेश आहे की कुठंतरी आपण शिक्षण घ्यायला कमी पडतो. कमी जास्त शिक्षण घेऊन शहरात जाऊन 15, 20, 25 हजार, 30 हजार, 50 हजारपर्यंत किंबहुना तुम्ही जरी नोकरी केली तर त्यात तुम्हाला खर्च किती, या सगळ्या गोष्टींचा विचार केला तर त्यांची प्रगती जास्त होत नाही. त्याचपेक्षा त्याच शिक्षणाचा उपयोग जर आपण आपल्या स्वतःच्या व्यवसायामध्ये केला, बिझनेसमध्ये केला, शेतीला जोडधंदा केला किंवा शेती टेक्नॉलॉजी पद्धतीने केली तर निश्चितच त्याच्या 10 पट ते यशस्वी ठरू शकतो आपण. फक्त आपल्याला ती करण्याची उमेद आपल्यामध्ये पाहिजे.
तुम्ही लोकमान्य वार्ता चॅनलला मुलाखत दिली त्याबद्दल तुमचा शतशः आभार आहे.
धन्यवाद.